नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अत्यंत पौष्टिक असा सुंठवडा रेसिपी दाखवणार आहे. तर इथं सुंठवडा बनवण्यासाठी मी इथं एक किलो सुकं खोबरं घेतले, पाऊण किलो मी खारीक घेतली, दोनशे ग्रॅम बदाम, दोनशे ग्रॅम काजू आणि दोनशे पन्नास ग्रॅम मी डिंक घेतला आहे आणि शंभर ग्रॅम खसखस घेतली, पण त्यातली मी अर्धीच म्हणजे पन्नास ग्रॅम खसखस वापरणार आहे. सुरुवातीला ही खारीक मी एका स्वच्छ कपड्यावर काढून घेतली आणि आता ठोंब्याच्या मदतीने यातल्या बिया आणि खारकेच्या पुढचा जो भाग असतो तो काढून टाकायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ही खारीक फोडून घेत आहे. आणि हे पहा, ह्या बिया आणि असा जो खारकेचा पुढचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे पहा, अशी ही खारीक मी सगळी फोडून घेतली. आता ही एक दिवस कडक उन्हात चांगली वाळवून घ्यायची. खारीक जरा ओलसर असल्यामुळे लवकर बारीक होत नाही, त्यामुळे कडक उन्हात चांगले वाळवल्यामुळे ही खारीक बारीक व्हायला चांगली मदत होते. हे खोबरं पण मी खिसणीने खिसून मिक्सरला बारीक वाटून घेतले. आणि खारीक पण छान वाळली गेली. आता ही खारीक मी सुरुवातीला खलबत्त्यात थोडी थोडी टाकून कुटून घेणार आहे. ही अशी सुरुवातीला खारीक खलबत्त्यात कुटून घेतल्यामुळे मिक्सरला प्रॉब्लेम येत नाही, नाहीतर हे एवढे मोठे मोठे तुकडे मिक्सरला घातले तर मिक्सरला प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. हे पहा, ही अशी खारीक मी कुटून घेतली. आता ही मी मिक्सरवर बारीक करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळी खारीक इथं बारीक करून घेतली. वाटून घेतलेली खारीक आणि खोबरं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता मी इथं काजू आणि बदाम पण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर मी सुरुवातीला काजू मिक्सरला बारीक करून घेतलेत आणि हे बदाम पण मी मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे. बारीक केलेले काजू आणि बदाम दोन्ही पण मी खारीक खोबऱ्यामध्ये टाकून घेतलेत. इथं मी पाऊण किलो साखर मिक्सरला दळून घेणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. साखर मिक्सरला दळल्यानंतर चाळणीने मी त्या सुंठवड्यामध्येच ही साखर चाळून घेतली. साखर चांगली याच्यात मिक्स करून घ्यायची. आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि सुरुवातीला मी या कढईमध्ये खसखस भाजून घेणार आहे.
बारीक गॅसवर खसखस छान भाजून घ्यायची. या सुंठवड्यामध्ये ही खसखस मी फक्त भाजून टाकणार आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ही खसखस मिक्सरवर बारीक करून नंतर सुंठवड्यामध्ये टाकू शकता. हे पहा, डिंक तळण्यासाठी मी इथं एकशे पंचवीस ग्रॅम तूप घेतलंय. तूप कढईत टाकून घ्यायचं आणि चांगलं कडक असं गरम होऊ द्यायचं. नंतरच ह्याच्यात डिंक तळून घ्यायचा आहे, म्हणजे डिंक छान तळला जाईल. तूप जर चांगलं गरम नाही झालं तर डिंक व्यवस्थित तळला जात नाही. हे पहा, छान असा मी इथं डिंक तळून घेतलाय. तो थंड होण्यासाठी एका भांड्यात काढून घ्यायचा. इथं मी डिंकाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलंय. डिंकामुळे आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखी, हाडांची झीज झाली असेल तर ती भरून येण्यास मदत होते. हे पहा, इथं सगळा डिंक मी तळून घेतलाय आणि तो थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहे. तुम्ही हा खलबत्त्यामध्ये पण कुटून घेऊ शकता. बारीक करून घेतलेला डिंक पण सुंकवड्यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा. इथं मी पंधरा ते वीस वेलची साखर घालून बारीक करून घेतली होती, ती पण टाकून घेते. आणि डिंक तळून जे तूप शिल्लक राहिलेलं होतं ते पण टाकून घ्यायचं. चांगला हा सुंठवडा मिक्स करून घ्यायचा. पण सुंठवडा अजून छान एकजीव होण्यासाठी परत एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून थोडा थोडा करून फिरवून घ्यायचा, म्हणजे सुंठवडा छान मिक्स होतो आणि चव पण छान लागते. तुम्ही जर हा सुंठवडा बाळंतणीसाठी बनवत असाल तर तुम्ही याच्यात मेथीचे दाणे आणि वावडिंग्यांचा वापर करू शकता. मी हा सुंठवडा सहजच घरी खाण्यासाठी बनवलेला आहे. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.